This is Channels Television's breaking news.
ब्रह्माकुमारीज म्हसावद येथे रक्षाबंधन कार्यक्रम उत्साहात. रक्षाबंधनाचे आध्यात्मिक रहस्य या विषयावर दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी ब्रह्मकुमारी नीता दिदी, संचालिका धरणगाव यांनी रक्षाबंधनाचे महत्त्व विशद करून प्रत्येकाने आपल्यातील वाईट प्रवृत्ती, व्यसन, विकार इत्यादी वाईट बाबींचा त्याग करावा असे आवाहन त्यांनी केले. तसेच ब्रह्मकुमारी मीरा दिदी पाचोरा यांनी आपल्या आशीर्वचनातून आपली दृष्टी वृत्ती पवित्र ठेवून परस्त्री ही माते समान मानून जसा शिवरायांनी आदर्श घडवून दिला तसा आपण तो जीवनात उतरावा यावर मार्गदर्शन केले. संचालिका म्हसावद योजना दिदी यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे तसेच उपस्थित सर्व ईश्वरीय परिवाराचे तिलक आणि पुष्पगुच्छ देऊन शब्द सुमनांनी स्वागत केले व मान्यवरांना रक्षासूत्र बांधून तिलक लावून स्लोगन कार्ड देण्यात आले. रक्षाबंधनाच्या कार्यक्रमात गावातील विविध विशिष्ट मंडळी उपस्थित होते, ज्यामध्ये थेंबी विद्यालयाचे प्राचार्य पी डी चौधरी सर, दीपालीताई साळुंखे, ज्ञानोदय विद्यालयाच्या मुख्याध्यापिका, म्हसावद जिल्हा परिषद बॉईज व कन्या शाळा मुख्याध्यापिका पुष्पाताई जोहरे व सुषमाताई बर्डे, प्राध्यापक विमलाताई वाणी, कवयित्री अर्जुन पाटील, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जळगाव तालुका अध्यक्ष धनराज पाटील, जळगाव खानदेश वधूवर अध्यक्ष सुमितदादा पाटील, पत्रकार तथा मराठा सेवा संघ अध्यक्ष उपस्थित होते. ब्रह्मभोजनाचा आस्वाद घेऊन कार्यक्रम संपन्न झाला. तसेच कार्यक्रम यशस्वीतेसाठी ईश्वरीय परिवाराने परिश्रम घेतले.